अजित पवार साहेब यांचं शुभागमन या ठिकाणी होत आहे. नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. इंदापूर कृषी महोत्सव 2025 बक्षीस वितरण आणि समारोप समारंभाच्या निमित्तानं दादांचं आगमन मंचाच्या दिशेने होत आहे. पारंपरिक वाद्याचा निनाद, हलग्यांच्या कडकडाटामध्ये दादांचं आगमन मंचाच्या दिशेने होत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातली एक तळपती तलवार, दूरदृष्टीचा नेता, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारा नेता, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाची धुरा ज्यांच्या खांद्यावरती आहे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजित दादा पवार साहेब यांचं शुभागमन मंचावरती झाले आहे. नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. विनंती आहे, स्थानापन्न व्हावं. लगेचच दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. एक इवळी पणती, छोटीशी समई घरातला सर्व अंधकार दूर करण्याचं काम करत असते आणि आज या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. सर्व मंचावरील मान्यवरांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे मोहोळ विधानसभेचे माजी आमदार माननीय श्री यशवंत तात्या माने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सन्मान्य अप्पासाहेब जगदाळे, सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आहे. मान्यवरांना विनंती आहे, स्थानापन्न व्हावं आणि यानंतर प्रास्ताविक करण्याची मी विनंती करतो कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती माननीय तुषार बाबा जाधव. विनंती आहे, आपण प्रास्ताविक करावं.
इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर आयोजित इंदापूर कृषी महोत्सव 2024 साठी या सांगता समारोप सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सर्वांचे लाडके नेते असे अजितदादा पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. तसेच आपल्या इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार आणि क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक मंत्री माननीय श्री दत्तामामा भरणे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळ आणि सर्व मार्केट कमिटीच्या कर्मचारी आणि सर्वांच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक माननीय श्री यशवंत माने, तसेच आमचे मार्गदर्शक माननीय श्री आप्पासाहेबजी जगदाळे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक प्रवीण दादा गाडेकर, प्रशांत बापू, या ठिकाणी उपस्थित असलेले भरत शहा, प्रताप पाटील, सचिन सपकळ, दत्तात्रय गोगरे, वैशालीताई नागवडे, बाळासाहेब पाटील, प्रताप पालवे, महादेवराव गाडगे, गणेशराव जगडे, अरविंद तात्या वाघ आणि सर्वच उपस्थित असलेले मान्यवर. वेळेअभावी मी सगळ्यांचं नाव घेऊ इच्छित आहे, पण वेळेअभावी पुढे दादांना कार्यक्रम असल्यामुळे हा कार्यक्रम लवकरात लवकर संपून त्यांना पुढच्या कार्यक्रमात जाण्यासाठी मी आपलं सर्वांचं समस्व आणि दलगीर व्यक्त करतो. आपण या ठिकाणी गेली 5 दिवस झाले हा कृषी उत्पन्न बाजार समितीने आयोजित केलेला हा महोत्सव याची सांगता सभा आज आपण या ठिकाणी करत आहोत. या सांगता समितीने मी सांगू इच्छितो की आम्ही या ठिकाणी विविध क्षेत्रातील ज्या शेतकरी बांधवांना गरजू अशा तंत्रज्ञान आणि विकसित शेतीसाठी ज्या ज्या गोष्टी लागतील अशा गोष्टी या ठिकाणी आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून त्यांना ते प्रत्यक्षदर्शी देण्याचा प्रयत्न केला. आम्ही घोडे बाजाराच्या माध्यमातून हा पुणे जिल्ह्यातील एकमेव घोडे बाजार आहे, तो इंदापूर तालुक्यामध्ये सुरू होतो आणि या घोडे बाजाराच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या वर्षी आम्हाला 2.5 कोटीची उलाढाल करण्याचं मानस या ठिकाणी आम्ही बांधलं. त्या माध्यमातून आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला कसा जास्तीत जास्त शेष गोळा होईल आणि नफा होईल याचं या ठिकाणी ध्येय ठेवलं आहे. तसेच या ठिकाणी आम्ही आपल्या गोमाताचं रक्षण करण्यासाठी आणि जी खिल्लार गाय याचं जोपासन करण्यासाठी एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवला. आगळा वेगळा उपक्रम म्हणजे एकूण 24 गट करून वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ते डिवाइड करून त्यातील बक्षीस देऊन जेणेकरून लोकांना आणि शेतकऱ्यांना त्याची माहिती मिळावी आधुनिक युगाबद्दल आणि त्या युगातून आपल्याला आपले जे कालवड वगैरे जपली पाहिजे हे आम्ही ध्येय ठेवून त्या ठिकाणी एक नवीन उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवला. या ठिकाणी सगळ्यांच्या साक्षीने मी सांगू इच्छितो की आम्हाला गेल्या पंचवार्षिकमध्ये मी विशेषतः मामांचा आभार व्यक्त करेल या ठिकाणी. त्यांनी आम्हाला गेल्या पंचवार्षिकमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती भिगवण या ठिकाणी रोडसाठी जवळजवळ 50 लाख निधी मागितल्यावर दिला. त्याबद्दल मी मामांचं या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला तो निधी उपलब्ध करून दिला. आमच्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून सगळ्यात मोठं आपण या ठिकाणी फिश मार्केट आहे, ते फिश मार्केट ज्या ठिकाणी आहे ते भिगवण मार्केटमध्ये आम्ही त्या फिश मार्केटमध्ये उलाढाल करत असताना ज्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं उलाढाल फिश मार्केटचं हे भिगवण मार्केटमध्ये होतं, ते सांगण्यात आम्हाला अत्यंत आनंद होतोय. गेली 5 वर्ष आम्ही मार्केट कमिटीच्या माध्यमातून जवळजवळ प्रतिवर्षी 34 ते 35 लाखाचा नफा, निव्वळ नफा या ठिकाणी आम्ही घेतला आहे. आणि जवळजवळ आम्ही जे गेल्या पंचवार्षिक म्हणजे 10 वर्षापूर्वी जे कर्ज काढलं होतं ते कर्ज फेडण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. आता फक्त मार्केट कमिटीचा बोजा फक्त 35 लाखाचा आहे, तो आम्ही गेल्या 2 वर्षात फेडण्याचं ध्येय आम्ही ठिकाणी ठेवलेलं आहे. मी या ठिकाणी दादांना मागणी करत आहे की दादांनी आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी दादा नेहमी सहकार्य करत असतात. दादांच्या माध्यमातून, मामांच्या माध्यमातून आम्हाला या कृषी उत्पन्न बाजार समितीला अनेक वेळा अनेक ठिकाणी सहकार्य लाभले आहे. आमची या ठिकाणी एकच मागणी आहे की आम्ही ज्यावेळेस भिगवण मार्केट कमिटीमध्ये मोठा आम्हाला एक मॉल बांधायचा, त्या मॉलसाठी आम्ही बाकी सगळ्या गोष्टी तरतुदी केल्या, बाकीच्या पुढच्या तरतुदी पणन वगैरे ह्या गोष्टी दादांच्या एका सांगण्यावर होणार आहेत हे आम्हाला माहिती आहे. आम्ही दादांना मागणी करतो की आम्हाला पुढच्या काळात ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती सुशोभीकरण असेल आणि अंतर्गत रस्ते असतील या ठिकाणी निधी भरघोस द्यावा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि संपवतो.
धन्यवाद बाबा. यानंतर अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे प्रमुख अतिथींचा यथोचित असा मान सन्मान करणं आपण महाराष्ट्राच्या देशाच्या संस्कृतीप्रमाणे आद्य कर्तव्य समजतो आणि याच उक्तीप्रमाणे प्रमुख अतिथींचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांचा यथोचित असा मान सन्मान, महाराष्ट्राचा मान आणि शान असणारा मानाचा फेटा बुके देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. शांततेचं, संयमाचं प्रतीक, बुद्धीचं प्रतीक, लक्ष्मीचं प्रतीक, हत्तीची प्रतिकृती असणारी या ठिकाणी यथोचित असा मान सन्मान सभापती तुषारबाबा जाधव आणि सर्व संचालक मंडळ माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणातली तळपती तलवार, दूरदृष्टीचा नेता माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मंचावरील प्रमुख अतिथींचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे.
यानंतर शालेय सांस्कृतिक स्पर्धेचं आणि या ठिकाणी शुभागमन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक, अवकाफ मंत्री, कॅबिनेट मंत्री माननीय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचं शुभागमन मंचावरती होत आहे. नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभारगाव, इयत्ता पहिली ते चौथी गट, जिल्हा प्राथमिक शाळा कुंभारगाव प्रथम क्रमांक या ठिकाणी येतोय. द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काझड या शाळेचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप दादा गारटकर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहत आहेत. दादांचाही यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक, अवकाफ कॅबिनेट मंत्री माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे यांचा यथोचित असा मान सन्मान मानाचा फेटा, मायेची शाल, बुके देऊन संपन्न होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. इंदापूर तालुक्यातील मुलांच्या सुप्त गुणांना वाव भेटावा, त्यांच्या पाठीवरती कुठंतरी एक शाबासकीची थाप भेटावी या उद्देशानं मुलांसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर कृषी महोत्सव 2025च्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या मुलांच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप भेटावी, त्या मुलांचं कोड कौतुक व्हावं, त्यांना कुठंतरी एक आशेचा किरण लाभावा या उद्देशानं या मुलांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या आणि त्या स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ प्राथमिक स्वरूपामध्ये बक्षीस वितरण या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक, अवकाश कॅबिनेट मंत्री माननीय नामदार दत्तात्रय मामा भरणे मंचावरील प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभारगाव या शाळेच्या या चिमुरड्यांचं बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे.